पुणे शहर हे महाराष्ट्रातील ऐतिहासिक शहर म्हणून ओळखले जाते. या शहराला समृद्ध ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. दररोज हजारो पर्यटक पुणे दर्शनासाठी येतात. पुण्यातील सारसबागेतील गणपती बघण्यासाठी दूरदूरून लोक येतात. हे सुद्धा एक लोकप्रिय प्रेक्षणीय स्थळ आहे. सारबागच्या गणपतीला तळ्यातला गणपती असेही म्हटले जाते. हिवाळ्यात या गणपतीची विशेष चर्चा होते, कारण हिवाळा सुरू झाला की जोरदार थंडीमुळे गणपती बाप्पाला स्वेटर घातले जाते. दरवर्षी या गणपतीचे स्वेटरमधील फोटो सोशल मीडियावर व्हायरल होतात. सध्या असाच एक फोटो व्हायरल होत आहे, ज्यामध्ये गणपतीने स्वेटर घातलेले दिसत आहे. याबाबतची अधिक माहिती मंदिराचे विश्वस्त जगन्नाथ लडकत यांनी दिली. पाहुयात.
नमस्कार, मी वर्षा काळे, तुम्ही पाहताय star maharashtra news. Pune हे ऐतिहासिक शहर आहे. पुण्याला ऐतिहासिक वारसा देखील लाभलेला आहे. त्यातच पुण्यातील सारसबागमधील सिद्धिविनायक गणपती देखील लोकप्रिय आहे. थंडी वाढली की सर्वात जास्त चर्चा रंगते ती सिद्धिविनायक गणपतीची, कारण की 7 दिवस 7 रंगाचे स्वेटर, कानटोपी आणि शाल देवाला घातली जाते. याचे काय कारण आहे आणि काय वैशिष्ट्य आहे याची संपूर्ण माहिती आपल्याला मंदिराचे विश्वस्त यांनी दिलेली आहे. पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून.
मी जगन्नाथ लडकत, विश्वस्त, श्री देवदेवेश्वर संस्थान, सारसबाग, पर्वती आणि कोथरूड.
आपण जर पाहिलं तर थंडीचा वाढती थंडी आहे, त्याच्या अनुषंगाने आपल्या सारसबागच्या गणपतीला पेहराव केला जातो स्वेटरचा, शाल, कानटोपीचा. नेमकं कधीपासून ही सुरुवात झालेली आणि याची संकल्पना कोणाकडून आलेली आहे?
आपला हा प्रश्न अतिशय चांगला आहे. गेली अनेक वर्षापासून सारसबागच्या सिद्धिविनायकाला गुलाबी थंडीमध्ये स्वेटर, कानटोपी हे घातलं जातं. जे देहाला ते देवाला या उक्तीनुसार थंडीमध्ये गेली अनेक वर्षापासूनची ही परंपरा आहे आणि सिद्धिविनायकाला कानटोपी, स्वेटर, मफलर हे संस्थांच्या वतीनं हा पेहराव जो आहे हा घातला जातो. त्यानंतर ज्या भक्तगणांना स्वेटर, मफलर, कानटोपी द्यायची इच्छा असेल ते देखील ते देऊ शकतात आणि त्यांचा देखील दिलेला पेहराव हा सारसबागच्या सिद्धिविनायकाला घातला जातो.
असा कोणी आतापर्यंत भक्तांनी असं दिलेला आहे का पेहराव, किंवा हे बघण्यासाठी गणेश भक्त गर्दी करतायत असं सुद्धा म्हटलं जात आहे?
थंडीमध्ये हा बाप्पाचा पेहराव बघण्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणावरती गर्दी होते आणि ही संपूर्ण पुणे शहराला एक अभिमानाचा, कुतूहलाचा असा हा विषय आहे. आणि आपल्याला सांगू इच्छितो की हा बाप्पाचा पेहराव हा समाज माध्यमांवर, मग व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, यावर फार मोठ्या प्रमाणावरती हा आमच्या सारसबागच्या सिद्धिविनायकाचा थंडीतला पेहराव हा सगळीकडं पोचला जातो आणि याचा आम्हाला अतिशय आनंद आहे.
विशेष वैशिष्ट्य काय आहे सर याचं?
याचं वैशिष्ट्य हेच आहे की थंडीमध्ये जे आपल्या देहाला लागतं तेच देवाला आहे आणि म्हणून हा जो पेहराव मुद्दाम थंडीमध्ये केला जातो तो पाहण्यासाठी प्रचंड गर्दी सारसबागेमध्ये होत असते आणि दरवर्षी नित्य नियमाप्रमाणे हा पोशाख सिद्धिविनायकाला चढविला जातो.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर विश्वस्तांनी दिलेल्या माहितीनुसार ही परंपरा बऱ्याच वर्षापासून सुरू आहे. त्यातच जे देहाला ते देवाला असं वैशिष्ट्य त्यांनी सांगितलेलं आहे. हा पेहराव पाहण्यासाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणात मंदिरात गर्दी होत असते सायंकाळी. पाहत राहा star maharashtra news, वर्षा काळे, पुणे.